अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दहा जून दोन हजार पंचवीस म्हणजेच मंगळवार वटपौर्णिमा आलेली आहे. वटपौर्णिमा ही हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण धार्मिक परंपरा आहे, जी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सात जन्मांसाठी करत असतात. या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास ठेवतात. वटपौर्णिमेला सावित्री आणि सत्यवानाच्या कथेसोबत जोडले जाते, जिथे सावित्रीने यमाकडून आपल्या पतीचे प्राण परत मिळवले होते. स्त्रिया या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमा हे सावित्रीच्या पतिव्रताचे प्रतीक मानले जाते, जिथे तिने आपल्या पतीचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. वडाच्या झाडात ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन त्रिमूर्तीचा वास असल्याचे मानले जाते आणि वडाच्या झाडाखाली आपल्या स्वामींचे अस्तित्व आहे. वटपौर्णिमा सृष्टीतील समतोल आणि शांततेचे प्रतीक आहे आणि कारण वट वडाचे झाड हे अनेक वर्षापासून टिकून राहते. वटपौर्णिमा नवरा बायकोच्या नात्यातील प्रेम आणि आपुलकीचे प्रतीक आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाच्या पूजेसोबतच एक महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे, तो म्हणजे गाईला खाऊ घालायचा आहे. वटपौर्णिमेला हा एक उपाय करायचा आहे, गाईला खाऊ घाला. फक्त एक वस्तू, ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आपले कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत goseva जी आहे ती करू शकता. सगळ्यात पहिला वस्तू जी आहे आपल्याला जी गाईला खायला द्यायची ती म्हणजे मसूरची डाळ. एक वाटी मसूरची डाळ घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप टाकायचे आणि या मिश्रणाला एकत्रित करायचे आहे आणि अशी ही मसूरची डाळ जी आहे ती आपल्याला गाईला खाऊ द्यायची आहे. जेव्हा आपण मसूरची डाळ आणि गाईला तूप खायला देतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तता मिळते. किंवा जर तुमच्या घरामध्ये खूप पैसा आहे पण सुखच नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये सगळ्यात पहिली चपाती जी आहे ती गाईकरता तयार करायची आणि त्यावर थोडंसं तूप टाकायचं आहे आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. अशी गोड पोळी आपल्याला गाईला खायला द्यायची आहे किंवा तुम्ही अगदी हिरवा चारासुद्धा गाईला खायला देऊ शकता. यामुळे आपल्याला सर्व दोषांपासून मुक्ती मिळते. तर हा जो उपाय आहे तो तुम्ही नक्की करून बघा, याचेही तुम्हाला अनुभव नक्कीच येतील. तुमच्यावर बरेचसे कर्ज असतील किंवा घरात सुख नाही आहे, काही प्रॉब्लेम्स असतील तर यातूनसुद्धा नक्कीच दूर होतील. तर बघा, आजच्यासाठी इतकंच. झालेली स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ भरपूर लोकांपर्यंत पोहोचवा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.